मालेगाव सामान्य रुग्णालयात पंधरा डिसेंबर रोजी कानाचे आजारावर शिबिराचे आयोजन. मालेगाव राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंगणवाडी व शालेय बालकांच्या आरोग्याचे संवर्धन व विकास साधण्यासाठी बालकांच्या आरोग्य तपासणी, त्याच्यात आढळणाऱ्या आजारावर वेळीच उपचार करून पायबंद घालणे हा उद्देश आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत कर्णबधीर व कानाचे आजार तपासणी शिबिर शुक्रवार पंधरा डिसेंबर रोजी सामान्य रुग्णालय मालेगाव येथे आयोजित करण्यात आले आहे, असे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये कळविले आहे. या शिबिरात शून्य ते अठरा वर्षे वयोगटातील लाभार्थ्यांना मालेगाव सामान्य रुग्णालयात सकाळी दहा ते दुपारी तीन उपस्थित राहणे आवश्यक आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल, आरोग्य सेवा उपसंचालक डॉक्टर कपिल आहेर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, निवासी वैद्यकीय अधिकारी बाह्य संपर्क डॉक्टर संदीप सूर्यवंशी यांनी केले आहे.